मराठवाड्यामध्ये अवकाळी पावसाचा तडाखा बसलेला आहे. संभाजीनगरच्या सिल्लोडमध्ये वादळी वाऱ्यासह गारपीट झाली आहे. वादळी वाऱ्यामुळे अनेक भागांमधील वीज पुरवठा खंडित करण्यात आला आहे. पुढील आणखी दोन दिवस पावसाची शक्यता वर्तवली जाते. मराठवाड्यामधली पावसाची दृश्य आपण बघतोय. मराठवाड्यामध्ये अवकाळी पाऊस झाला आहे आणि अवकाळी पावसाच्या तडाख्यासोबतच संभाजीनगरच्या सिल्लोडमध्ये वादळी वाऱ्यासह गारपीट सुद्धा झालेली आहे. वादळी वाऱ्यामुळे अनेक भागातील वीज पुरवठा खंडित झालेला आहे. मराठवाड्यामधल्या गारपीट आणि अवकाळी पावसाची दृश्य आपण बघतोय. सातत्यानं मागच्या दोन ते तीन दिवसांपासून मराठवाडा असेल, विदर्भ असेल, अनेक भागांमध्ये अवकाळी पावसाचा तडाखा बसलेला आहे. त्यामुळे शेती पिकांचं मोठं नुकसान होत आहे आणि अशात आता मराठवाड्यामध्ये सिल्लोडमध्ये झालेली ही गारपीट आपण बघतोय. सचिन जिरे आपले प्रतिनिधी सध्या आपल्या सोबत आहेत. सचिन, मराठवाड्याच्या कोणकोणत्या भागाला आता गारपिटीचा आणि या अवकाळी पावसाचा फटका बसलाय?
यापूर्वीच पाहिलं की अनेक जिल्ह्यांमध्ये हा तडाखा बसला होता. मात्र काल जर आपण पाहिलं छत्रपती संभाजीनगरच्या सिल्लोड तालुक्यांमध्ये हे मोठ्या प्रमाणात गारपीट झालेली आहे. अवकाळी पावसाचा फटका बसलेला आहे. आपण पाहिलं की मराठवाड्यातले शेतकरी आहेत. यापूर्वीच Sambhajinagar जिल्ह्यामध्ये खरीप हंगामामध्ये दुबार पेरणी करण्याचं संकट आलं होतं. काही ठिकाणी तिबार पेरणी देखील करण्यात आलं होतं. मात्र रब्बी हंगामामध्ये देखील तशीच परिस्थिती होती. मात्र आता पुन्हा जो उन्हाळी पीक असतात, उन्हाळी पीक तरी येतील किमान अशी आशा शेतकऱ्यांना होती. मात्र ऐन वेळेवर आता कसं बसं शेत जगवणार जाणारा आपला हा पीक आहे. या गारपीट झाल्यामुळे त्या पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. त्याचबरोबर अनेक भागांमध्ये गारपीट देखील झाली, त्यामुळे शेतकरी आता पुन्हा हैराण झालेला आहे आणि मोठ्या संकटामध्ये आता शेतकरी सापडलेला आहे गारपिटीमध्ये. आणि जे वाचलेले जे पिकं आहेत त्यांना पुढे अजून दोन दिवस धोका आहे, कारण याची शक्यता वर्तवण्यात येत आहे की पुढील अजून दोन दिवस अशाच पद्धतीने गारपीट किंवा किंवा पाऊस पडू शकतो अशी शक्यता हवामान खात्याने वर्तवल्यामुळे पुन्हा चिंतेचे ढग आता शेतकऱ्यांवरती आहे आणि पुढच्या दोन दिवस तरी पाऊस पडू नये अशा आशा आता शेतकरी करत आहेत. मात्र मोठ्या संकटामध्ये सध्या मराठवाड्यातला शेतकरी सापडलेला आहे. गुरु.
अर्थात धन्यवाद सचिन या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.